हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे जयास tadaka मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला बोंबीलची चटणी दाखवणार आहे, तीही माझ्या आजीच्या हातची. चला तर मग करूया. मी इथे बोंबील घेतले आहेत, अंदाजे आतपाव बोंबील आहेत बघा. त्यांची डोके आणि शेपट काढून घ्यायची, साफ करून घ्यायचे बोंबील, त्यानंतर तुकडे करून घ्यायचे. आणि चटणीसाठी साहित्य मी मिरची, लसूण, थोडी शेंगदाणे, कोथिंबीर इतकंच साहित्य घेतले, बाकी कुठलंही साहित्य घेतलं नाही. तर बोंबीलचे तुकडे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया प्रथम आणि बाकीच्या मिरच्या ते भाजायला ठेवूया. ही चटणी अगदी पारंपरिक आहे बघा, नेहमीच्या बोंबील चटणीपेक्षा खूप छान लागते, वेगळी आहे. आता गॅसवर पॅन ठेवून आपण छान मिरची भाजायची. इथे प्रथम मी तेल टाकत नाही, मिरची अशीच पॅनमध्ये भाजते बघा. डाग पडल्यानंतर मी तेल वापरणार आहे. तुम्ही माझ्या पद्धतीने बोंबीलची चटणी करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मिरचीला थोडे डाग पडले आणि त्याच्यानंतर आपण त्यामध्ये शेंगदाणे टाकायचे. शेंगदाणे अगदी कमी टाकायचे, जास्तीचे शेंगदाणे टाकायचे नाही. त्यानंतर लसूण टाकलं आहे मी. लसूण हा ओला असल्याने त्याची पूर्णपणे साल काढली नाही बघा मी. आता हे छान एकत्रित भाजत आलं की त्यानंतर आपण त्यामध्ये तेल टाकणार आहोत. थोडं तेल टाकून छान भाजायचे आपल्याला. इथे मिरची उडण्याची शक्यता असते, फुटण्याची शक्यता असते, म्हणून थोडंसं हात लांब ठेवूनच भाजा. त्यानंतर तर बोंबील स्वच्छ धुवून घेऊ आपण. मी बाउलमध्ये बोंबील ठेवले, त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ वापरून ही स्वच्छ बोंबील धुणार आहे बघा. मी नेहमी बोंबील याच पद्धतीने धुते, त्याच्यावर लागलेले मातीचे कण वगैरे सगळे निघून जातात, म्हणून हळदीचा वापर तुम्ही नक्की करा बोंबील धुताना. तो वास येत नाही, विशिष्ट वेगळा वास येत नाही बोंबलाचा असं केल्यास. आता दोन पाण्याने छान बोंबील धुतल्यानंतर आपण इकडे मिरची देखील भाजली, ती सुद्धा काढून घेऊया. कोथिंबीर मी तळताना टाकणार आहे बघा. हे गार होत आहे तोपर्यंत आपण तेल ठेवूया पॅनमध्ये. ज्या पॅनमध्ये आपण मिरची भाजली त्याच पॅनमध्ये मी तेल टाकणार आहे. तेल थोडं जास्तीचं टाका, कारण की उरलेल्या तेलात आपण चटणी परतणार आहोत. येथे लक्षात असू द्यायचं की आपल्याला हाय फ्लेमवरच हे बोंबील कुरकुरीत करून घ्यायचे बघा. अगदी 2 ते 3 मिनिटात छान होतात कुरकुरीत. तेल कडकडीत तापून घ्यायचं आपल्याला पहिले, त्यानंतरच बोंबील टाकायचे बघा. अगदी 5 ते 7 मिनिटात छान कुरकुरीत बोंबील होतात. बोंबीलचा वास येत नाही हळदीने धुतल्याने. बोंबील परतले की आपण काढून घेऊया पर तेलामधनं. त्यानंतर मिरची तळायची आपल्याला, जेणेकरून बोंबीलची चटणी कुरकुरीत होते. आता बोंबलाचा कलर थोडा चेंज व्हायला लागलाय बघा. आता बोंबील आपले पूर्णपणे छान कलर बदललाय बोंबलाने आणि कुरकुरीत देखील झाले. मी तेलातून काढून घेते.
गॅस बंद केला बघा इथे. आता आपण चटणी वाटून घेऊया. ठेचा तुम्ही हवा तर दगडी खलबत्त्यात देखील वाटू शकता, पाट्यावर देखील वाटू शकतात. म्हणजे मी इन्स्टंट बनवत आहे म्हणून मी मिक्सरच्या भांड्यातून काढणार आहे. प्रथम कोथिंबीर टाकायची आपल्याला, त्यानंतर भाजलेलं मिरच्या, लसूण आणि शेंगदाणे एकत्रितपणे करायचे. आणि हे दळताना आपल्याला 1 चमचा मीठ देखील वापरायचं आहे. त्यानंतर झाकण लावून आपण जाडसर वाटून घेणार आहोत. जास्त पातळ वाटायचं नाही आपल्याला, थोडं जाडसर छान लागतं हे. दाताखाली शेंगदाणे आले की छान लागते बोंबीलची चटणी. आता हेच तेल, उरलेले बोंबलाचं तेल गरम आहे तोपर्यंत आपण त्यामध्ये ठेचा टाकायचा आणि छान परतून घ्यायचा आहे. बघा खूप चविष्ट हा ठेचा तयार होतो. माझी आजी नेहमी याच पद्धतीने ठेचा बनवायची, चवीला अप्रतिम लागतो. नक्की ट्राय करा. माझी रेसिपी कशी वाटली मला लाईक शेअर कमेंट करून नक्की सांगा. मी यूट्यूबर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच माझ्या रेसिपीमध्ये काही त्रुटी असल्यास त्या देखील कमेंट करून सांगा, मी त्या दूर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आता ठेचा परतल्यानंतर आपण त्यामध्ये मस्त बोंबलाचे पीस टाकूया. कुरकुरीत राहण्यासाठी पूर्णपणे मिरची परतूनच आपल्याला बोंबील टाकायचे आहेत, मगच एकत्र करायचे बघा, जेणेकरून बोंबील कुरकुरीत राहतात अशा प्रकारची चटणी केल्यावर. आणि 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला परतून घ्यायचे. आता आपण मस्त गरमागरम सर्व करूया. ही चटणी तुम्ही ज्वारीच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर खूप छान लागते, तसेच चपातीबरोबर देखील छान लागते. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.